आदिवासींना महाराष्ट्रात असो, देशात असो, ज्या सवलती मिळाल्या त्या राज्यघटनेने दिल्या. पण राज्यघटनेमध्ये जी यादी बनवली गेली ती यादी मानववंशशास्त्रज्ञ, अँथ्रोपॉलॉजिस्ट जे आहेत हिरालाल रसेल यांचा आधार घेऊन ती यादी बनवली गेली. त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि राज्यघटनेत सगळ्या आदिवासींना चांगल्या तरतुदी केल्यामुळे त्यांचा विकास होईल ही अपेक्षा होती. परंतु एकोणीसशे छप्पन साली लिस्टमध्ये बदल करण्यात आला, अमेंडमेंट आली राज्यघटनेमध्ये. तशीच अमेंडमेंट एकोणीसशे शहात्तरला आली आणि त्या अमेंडमेंटमध्ये एरिया रिस्ट्रिक्शन जे आहे, एरिया रिस्ट्रिक्शन रिमूव्ह ॲक्ट आला. म्हणजेच एक विशिष्ट जमात, आदिवासी जमात ही महाराष्ट्रात असो, देशात असो, विशिष्ट एरियामध्ये राहते अशा ज्या काही तरतुदी होत्या त्याच सगळ्या तरतुदी निघून गेल्या आणि देशात, राज्यात, महाराष्ट्र राज्य असेल, देश असेल, या राज्यामध्ये जे आदिवासी नाहीत अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोणीही घुसण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात हे झालेलं आहे आणि त्या तिथूनच पूर्ण देशात आणि राज्यात इतर जाती या आदिवासीमध्ये येऊन सुरुवात झालेला आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग, क्लास वन ह्या सगळ्या पदावर आदिवासी नसलेले लोकच फार मोठ्या पदावर बसलेले आहेत आणि हा विषय फार भयानक आहे. राजस्थानमध्ये अकरा जमा बारा जमाती, त्यातल्या अकरा जमाती टोटली मागे आहेत. एकच जमात आहे ती सगळ्या आदिवासींचा फायदा घेते. तसंच आंध्रामध्ये हे जे काही आलेलं आहे, हे खूप आता असं आलेलं आहे की आता रिसेंट की बंजारा जे आहे ते आंध्रामध्ये एस टीमध्ये मोडतात, तेलंगणामध्ये एस टीमध्ये मोडतात असं सांगितलं जातं, ते ते शहात्तरमध्ये आले. आणि मग तोच प्रकार आत्ताही मराठा आंदोलन झाल्यानंतर आंध्राचं गॅझेटमधनं त्यांना हे दिसतंय आणि मग इथल्या महाराष्ट्रातलं सुद्धा सगळे हे आहेत ते काय म्हणतात आपण बंजारा आम्हाला आदिवासीमध्ये घ्या, तिथल्या गॅझेटला आहे आम्हाला घ्या, हे होणं शक्य नाही. माझ्या माहितीप्रमाणे उद्या परवा अजून लक्ष्मण माने आंदोलनाला बसतायत आणि ते म्हणतात की आम्हाला एस टीमध्ये घ्या. जो तो उठतोय तो एस टीमध्ये मागतोय, अनुसूचित जमातीमध्ये मागतोय. मग अनुसूचित जमातीमधले जे गरीब वर्ग आहे, आजही गडचिरोली भागामध्ये आदिवासी नग्नावस्थेत आहे, किडेमकोडे खाऊनच ते जगतायत. मग तो विकास कधी होणार? मग हे जर बोगसवाले सगळे येतील, इतर जाती जमाती इतर जाती जमाती नाही, हे सगळे आदिवासी घुसतील तर निश्चितपणे आदिवासींना विकास कधी करता येणार नाही. आणि एका बाजूला यांच्या सवलती बंद करा म्हणून ओरडणं सुरूच आहे आणि फार अगदी आदिवासींच्या विरुद्ध वातावरण पूर्ण देशात असताना हा जो प्रकार आहे हा आदिवासीमध्ये घेण्यासाठी जो प्रकार सुरू आहे, लाखो लोक नोकऱ्यांमध्ये आहे, त्यांना सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे दोन हजार सतरामध्ये काय जो फटकारलाय तो निकाल आहे, तरी त्यांना बदल केला जात नाही. आणि राज्य सरकार असेल, देशाचं सरकार असेल, हे आदिवासींच्या बाजूने नाही हे स्पष्ट दिसतं. आणि विशेषतः भाजपचं सरकार हे आदिवासींच्या विरुद्ध आहे आणि नको त्या बोगस बोगस लोकांना आदिवासीमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवतायत, त्यांना ते सपोर्ट करतायत. आणि निश्चितपणे आदिवासी ज्या दिवशी जागृत होईल, कुठलंही गव्हर्नमेंट असेल त्या गव्हर्नमेंटला हे भारी पडेल. गव्हर्नमेंटने लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्ही ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची मिटिंग लावा, प्रोसिजरप्रमाणे जा आणि आदिवासींना कमी समजू नका. सरकारने एवढी हिंमत करण्याची गरज नाही. सातत्याने आजही काय धनगर समाजाला हे देऊन टाकलं पाहिजे, ते देऊन टाकलं. आजची सरकार महाराष्ट्रात भाजपचं सरकार तर धनगराच्या बाजूने आहे, पण त्यांना ते शक्य नाही, कारण आमच्याकडे सगळे पुरावे आहे. आणि अँथ्रोपॉलॉजिस्ट असतील, मानववंशशास्त्र यांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय सरकारने आणि याच्या ज्युडिशरीचा निकाल सुद्धा चालणार नाही. ज्युडिशरी पण आम्ही मानणार नाही. ज्युडिशरी ज्युडिशरी काही निकाल देईल, पैशाच्या आधारे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाणारे फार मोठी संख्या आहे. निश्चितपणे इथे अँथ्रोपॉलॉजिस्टचा अभ्यास आणि आम्ही जे काय आदिवासी आहोत त्याच्यात ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल आहे, या ह्याला विचारल्याशिवाय कुठल्याही सरकारने निर्णय घेतल्यास सरकारला भारी पडेल. मी म्हणतो एखाद दिवशी ॲटम बॉम्बसारखं होईल हे सगळं. म्हणजे लोक जेव्हा हे होईल ना, तेव्हा चिडलेलं असेल ना, तेव्हा सरकारला, कुठलंही सरकार असेल त्यांनी लक्षात ठेवावं, हे भारी पडेल एवढाच.